मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनंतर मोठा गोंधळ माजलाय. या प्रकरणात संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या वाल्मिक कराड यानं अखेर पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केलंय. मात्र आत्मसमर्पणाच्या आधी घडलेल्या घटनांनी वातावरण चांगलंच तापलंय. सरेंडर करण्यापूर्वी वाल्मिक कराडचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला. यात मी निर्दोष आहे, राजकीय द्वेषातून माझं नाव जोडलं जात आहे असा दावा वाल्मिक कराड करून करण्यात आला. असंही म्हटलं गेलं की santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, मात्र जर या तपासात मी दोषी आढळलो तर न्यायदेवतेचा निर्णय मला मान्य असेल. वाल्मिक कराडनं आत्मसमर्पण करताच सीआयडी कार्यालयाबाहेर त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं जमले, त्यामुळे मोठा गोंधळ पाहायला मिळाला. मात्र या सगळ्यानंतर एकच प्रश्न निर्माण होतो, वाल्मिक कराड एवढे दिवस होता तरी कुठे? नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांची हत्या झाली तेव्हापासून बीड पोलीस आणि सीआयडी त्याच्या मागावर होते. मात्र तेवीस दिवस कुठे लपून राहिल्याचा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. सूत्रांच्या माहितीनुसार वाल्मिक कराड काही दिवस पुण्यात, त्यानंतर राज्याबाहेर आणि गेले दोन दिवस प्रवास करून तो महाराष्ट्रात परतला. या सर्व प्रश्नांची उत्तरं आता चौकशीतूनच मिळतील. खोटी फिर्याद की सत्याच्या दिशेने मोठा उलगडा? कराडच्या विरोधात खंडणीचा गुन्हा आधीच नोंदवला गेला होता, पण आता कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होते. मात्र कराडनं व्हिडिओद्वारे सत्य समोर येण्याचा विश्वास व्यक्त केलाय. वाल्मिक कराडच्या आत्मसमर्पणानं आता तपासाला गती मिळेल, पण खरा दोषी आहे की नाही हे तपासाअंती स्पष्ट होईल. प्रश्न मात्र अजूनही कायम आहेत. एवढे दिवस पळ कशासाठी घेतला? वाल्मिक कराडनं सरेंडर करायला वेळ का घेतली? या प्रकरणाचा शेवट कसा होईल हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सत्य बाहेर आलं पाहिजे हीच लोकांची मागणी आहे. या संबंधीचे आणखी अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत पाहत राहा Civic Mirror.